आता बातमी आहे अपघातासंदर्भात. हायवानं रिक्षाला चिरडलं, दोघ जण ठार झाले, तीन गंभीर जखमी झालेत. वसमतच्या आंबेडकर नगर मदिना चौकातील ही थरारक घटना. तर वीटभट्टीसाठी माती घेऊन जात होती ही चारचाकी आणि तेव्हाच ही घटना घडलेली आहे. रात्रंदिवस हायवा प्रचंड वेगानं ये जा करतात. स्थानिक नागरिकांमधून संताप व्यक्त होताना दिसतोय, रोष व्यक्त होताना दिसतोय.
या अपघातामध्ये जवळपास एक कुरुंद्या येथील एक एक लेडीज एक लेडीज आहे आणि एक पुरुष हे जाग्यावरच या ठिकाणी गेलेले दगावलेले आहेत. दोन लहान लहान चार पाच वर्षाचे मुलं आहेत. या इट या ठिकाणी देवराज मेडिकलच्या बाजूला हे अपघात झाला आणि त्याच्याच बाजूला एक महामानव फायनान्स आहे. त्या फायनान्स मध्ये काम करणारी एक तरुणी जे सोनटके नावाची सूर्यतळ नावाची जी तरुणी आहे त्या मुलीने स्वतः त्या एका मुलाला हातात उचलून तिने त्याचा जीव वाचवला.